विराज जाधव सैदापूरचा येळूचा पोरगा आणि सोहम जाधव मसूरचा इंद्र तनपुरेचा पट्टा. काका परवान कुस्तीला पंच द्या. विकास तात्या एक एकाच एक कडकडती बिजली अशी विकास तात्या कुस्तीला पंचायत. चला बाईक समोरचे फिरते राहा. कुस्त्या जास्त होत असल्या तर इथं पोरं खाली बसवून घ्या.
वसाज फिरत राहा.
ऋषिकेश आडनाव सांग. ऋषिकेश भोसले गाव कुठलं? नाचगरीचा. आणि प्रसाद माने मसूरचा अशी कुस्ती लागते. दिलीप जाधव कुस्तीला पंच म्हणून पुढं चला. दिलीप जाधव आता कुस्त्या थांबतील आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विराज साळुंके सैदापूरचा विजय झाला. हिंद केसरी आखाडा करा. खाली बसून घ्या. हो धन्यवाद. खाली बसून घ्या.
उठ लवकर.
नाव काय? गंगा परवाने यांच्या जोडीमुळे सातारा तालीम संघाला त्याला जोड द्या. वरद राजमानेला जोड पाहिजे. दोनशे रुपयाला कोण आहे का? कोण आहे का? पाच कुस्त्या मैदानावरती लागलेली, यातली एक कुस्ती निकाली नंतर पुढची कुस्ती लागेल. ए काशी बसून घ्या विनंती. सतीश बसून घ्या. वा सुपणेकर विजय झाला. एक छोटस गाव सुपणी कराड तालुक्यातील, इथून पोर आलेले आपल्या आर्वीच्या मैदानात.
दाब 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 दाब.
पलीकडं जेदे परवांचा कब्जा घेतलेला तिकडं स्वरूप फाटकना जेदेचा कब्जा घेतला आणि स्वारी भरलेली आहे.
वसाज फिरत राहा.
सध्या पंच किरण भाऊ काम बघतायत. ही समोरची गर्दी विशाल, ही समोरची गर्दी काय उभी राहिली, सगळे खाली बसवा, खाली बसवा.
वसाज फिरत राहा. वसाज.
ज्यांच्या कुस्त्या झाल्या त्यांनी कपडे घाला, कुस्त्या बघत बसा, कुस्त्या बघत बसा. आईस्क्रीम कुल्फी खायला जाऊ नका. लहान पैलवान अनुकरण प्रिय असतात. कुस्त्या बघा, कुठला पैलवान कुठला डाव करतो याच्याकडे आवर्जून लक्ष द्या. पलीकडे इराणी एक लंगी भरलेली आहे. इकडं आडव्या हाताची पकड पंच सतर्क आहेत. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मसूरकर परवान विजयाला इंद्रजित तनपुरेचा पट्टा विजय झाला. इकडं स्वरूप फाटकनं कब्जा घेतलेला जेदेचा पुढची कुस्ती लावा. चला नाव पुकार विनंती. समर्थक असेल हातवरती कर, समर्थक असेल खाशाबा जाधव स्पर्धा या पोरांना गाजवली ऑलिम्पिक वीर. आणि क्षितिज चव्हाण हा किरोलीचा पोरगा अशी कुस्ती लागते. चला इनाम रुपये दोनशे रुपये. हर्षद निंबाळकर, अजित जाधव, हर्षद लिंबाळकरसाठी बक्षीस आले अजित जाधव यांच्याकडून. मसूरचा पैलवान हर्षद, हर्षद आपलं बक्षीस घेऊन जा मसूरकर. आवाज येत असेल तर पुढे चला. साऊंड सिस्टीम मध्ये जरा आवाज द्या. आणि संपलेल्या गोष्टीमध्ये स्वरूप फाटक विजय झाला पंचाच्या निर्णयानुसार. हो, उलटी उडी मारतोय, परत एकदा मारावी चार विकरांची. जरा टाळ्या तरी करा, नुसती बघायची नाही.